ए अरे हळू जाता येता माणसं बघ ना. हा का धुळी उडते सगळी. आईला बराच राडा काढाय.
डोळे झाले.
हा होय झाले पाहिले का?
हा. अयो फटाकडे.
अरे काय नवीन आणले का गेल्या वर्षीचे?
हा वय.
मागच्या वर्षीचे एवढे उरले, मग किती आणले ते फटाकडे असे?
अयो
अयो अयो पाहिलं का तो पा? अगं बाबू किती बंडू भाऊ कुठे यायचं?
होईल.
काय भांडे घासते काय घरात? बोला ना मग. अ बंडू भाऊ, बंडू भाऊ लयच राडा काढाय सुट्टीच्या दिवशी. हा
हा आता हे दिवाळीचा
हा माणसं लावायची कामाला.
माणसं नाही भेटायत आहे तुमच्याकडे?
कायचं काय आम्ही तेच पाहतोय. कोणी मै बायको गेली माहेरला, मला दिवाळी काढावं लागेल. कोणी असले तर मला बी सांगा.
हा मलाच भेटाना, काय करावं?
होय बर बर. काय करत होते घरात?
काय चाललं झाडे झटके.
हा जाळ्या जुळ्या काय बायकांचे हात पुरत नाही, आपल्याला करावं लागत बाबा बंडू भाऊ सगळे हे. हा ना बंडू भाऊ एवढे फटाकडे?
हा तर पोरांची उरले होते दिवाळीची मागच्या.
होय ह्या वर्षी आणायचे असतील.
हा तर लागते नाही भागे नाही एवढ्याची.
होय कशाला भागीता बंडू भाऊ?
एवढा नेऊ का?
एक घेतो एक तोफ. हा
नाही नाही
एक आहे कशा आल्या
नाही हो.
हा
अवघड आहे बा.
तिकडे बंडू भाऊ ती घाण दिसते मला, ती काढली का नाही तुम्ही?
अरे जाळ्या खरं राहिले राव तिकडं.
हा
ते हा थांब नंतर मार आमच्या अंग उडीशीन परत तू सगळं. हा आणि आतल्या बी काढा थोड्या आणि कलर करून घ्यावा बंडू भाऊ. आता किती वर्ष झाली? हा व्हाईट प्रायमर मारा आधी बरं का, मस्त सुकला का मग त्याच्यावर कलर भारी दिसन. हा आणि लाईट माळा बी सोडा त्याच्यावर. येऊ का?
पाण्याने धुवून काढा घर, दिवाळी असली म्हणून वाटलं पण ना <laughs> मला हे म्हणायचं होतं.
वाटलं पाहिजे मग. बंडू भाऊ कोणी असलं सांगा आम्हाला बरं का आम्हाला.
हा हा
चल झालं ना? हा चल मग मजाच करू आता. हा झालं.
हा हा.
बंडू भाऊला मानलं पाहिजे बुवा, मदत करू लागते राव बायकोला दिवाळी साफसाफ करायला, हे की नाही?
ओय श्याम्या ये बघ.
होय फटाके आणले काय उचलून तो?
मग
त्यांना मागितले ते आपण नाही म्हणलो कायला घ्यायचं तो.
ए मी आणली आता आपल्याला किती बॉम्बे आणली हे बघ.
अयो काय करायचं त्याचं आता?
हा वाजायचे काय करायचं म्हणजे
अजून टाइम आहे ना दिवाळीला.
वाज तुला काय करायचे चल आताच चालू करू आपण दिवाळी.
होय मजाच करू.
हा.
टॉय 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 झालं
थांब.
झाली दिवाळीची खरेदी
मजा झाली.
हा चालू आहे.
तुमची झाली काय?
झाली.
अरे तुमचं यांनी नंबर पाहिला म्हणायचं, अजून माझी राहिली बा.
ते काय पोरच करतो, माझ्या माग काय टेन्शन नाही काय.
तुम्हाला काय ताप नाही होत, पोरं करतात सगळं. बर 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 बर. आणि तुमचं
आपलं काय नाही.
सुनबाई बिनबाई सगळं पाहत्यात सगळं नाही का? किराणा बिराणा आला म्हणजे झालंच. आली ना दिवाळीला 8 दिवस आली. हा बोल बोल करता आली दिवाळी. पाऊसही झाला भाऊ त्याच्यात. हो, त्याच्या आईला. अरे काय तमाशा आहे भाऊ, त्याला फार धोत्रात.
ते कोण?
हे कोण काढते त्याच्या आईला थोबाडे पाहिजे तो वाघ.
काय झालं अण्णा?
अरे काय ते पोर, अरे इथं फार योगी इथं फटाकडा वाजवला.
अरे कोण आहे रे? काय आकलीच्या पत्ते आहे का नाही?
कोण काढ जे कान फाडत हान दिसतो का पहिया खांदो.
नाही नाही इथं पळून गेले असतील लेकरं ते.
अरे काय आले म्हातारे माणसाला गडबडी त्यात राहू तिच्या आईला इथं धडकन झालं भाऊ तुम्हाला हो.
कुठं लागलं नाही धोत्रा बित्राला?
चटका बसला इथं.
नाही रे, याला गुस्साच होता या काय काय
अयो,
या बंडीत घुसला होता.
लो.
मी सडकितोच एकेकाला असं कोणतरी.
हा बघ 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 ते नाही तर माग आण, मी झोपतो एखाद्याला.
हा हा,
अरे काय त्याला जायला ए कोण रे? काय मग मग असं होतं, मग शी येते तोंडात, मग मला नाही मग दम निघत.
काय बात आहे, आपलं डोकं.
हा पेटव.
ही लाजच नाही मेलाला. कोण आहे रे दलिंदर कुणीकडचे?
1 2 3 मार मार मार.
अय्यो, अरे कोण चेष्टा करताय? आव! हो, मी दरवाजाच लावून घेते आता.
सुगंधा कशी घाबरली.
सदा भाऊ.
आईला कांद्याला लय पाणी लागलं. हा आईले काट्टे आहेत ना, एखाद वेळेस ना काही फुडी ते माग कुठं पर माग टाकलाय फटाकडा. दिवाळीचा खेळ होतोय काय? अयो, हे आहेत काय गावात सोडलेले पोळ? यांच्या राईला यांच्याकडे बेत बघावं लागेल.
हा साहेब, तुम्ही काळजीच करू नका. ह्या वेळेस आहे ना 9चे 9 सदस्य राहते दिवाळी फराळाला.
भारी चालले बरं का, झालं म्हणून सांगते.
हो, यंदा नियोजनच केलंय मी. मागच्या वेळेस ते 2 नव्हते आले ना, ते त्यांना काम होतं म्हणून आले होते. यंदा तुम्ही काळजीच करू नका. 25 ते 30 लोक राहणार आहेत आमचे. हो, 25 पेक्षा वर राहतील, पण कमी नाही. हा नाही, मागचं जेवण बी चांगलं होतं बरं का साहेब. सगळ्या आमच्या कोण किडे आहेत रे? अरे माणसं बिनसं कळत का नाही तुम्हाला?
पेटला का? हा पेटलाय. डेपुटी बघ, डेपुटी.
अरे काय अतिरेकी आले का काय गावात? माणसं कळत का नाही? दुसरी वेळ आहे आता डोळे गेले समाय जवळ आलो सुद्धा. कोणाचे आहेत रे किडे?
काय झालं?
डेपुटी
कुत्रे मारायची मोहीम राबिता काय का टंगडे भागू मग मग
कुत्रे नाही, साधे सुधे नाहीत, पिसाळलेत दिवाळीच्या सीझन मध्ये.
पिसाळे कुत्रे?
हा, फटाकडे वाजायला लागलेत गावात.
अरे म्हणजे फटाक तुला बी तुया पशी वाजीला काय?
मग
अरे मी फोनवर बोलत होतो, माया पार कानापाशी येऊन फटाकडा फेकला येड्या कोणतरी, आणि परत तिथून निघलो तर पुढं बरणी लावलेली, थोडा वाचलो नाही तर बरणी माया फटाकड्याच्या खालून वाजली असती.
अहो तुम्ही तरी बरणीत फटाकडा फुटलेला पाहिला, लय सुख.
बरणीत काय सुख रे बाबा. अरे ह्या गोगलमुळे डोळे वाचले नाही तर डोळे
अहो तुमचे फक्त डोळे, माहित
हो काय?
गोळे फुटले असते, थेट बुडा खालीच फटाकडा वाजला.
अरे बुडा खाली फटाकडे वाजस तर काय झोपतो का काय? हा
अहो डेपोटी कांदा निवडीत होतो, मोड आलेले कांदे बाजूला काढीत होतो, सालीचे बाजूला काढीत होते, त्याच्या नादात माझी आतली साल गेली. मलम सुद्धा येणार शत बघून लावावं लागन.
आयला कोण येत रे किडे पण?
किडे नाहीत, किडा आहे किडा, एक एक किडा.
मग कोण किडा आहे?
जालन श्याम्या.
कुठे येते? आराम येत काय?
अहो फटाकडे वाजी ते तर बुंग होते.
अरे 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 अरे
ए यार कशाला? अरे नको ना, लय शहाणा झाला का काय?
काय झालं?
धर यो धर, फेक ना. <laughs> फेक <laughs> फेक ना.
येडाय का हातात फुटत देऊ.
<laughs> त्याला काय म्हणतंय मग?
<laughs> चल मजाच करायची नाही मग काय.
<laughs> चल एवढे कुठं तरी लंगी वाजून टाकू,
लावू ना, ज्याला भारीच मजा वाटते.
नादच करायचं नाही कोणत्या गोष्टी.
अण्णा बसला इथं.
अरे काय कोण आहे रे? ए अरे काय मार काय जायला रे इथं फटाकडे कोण रे? कोण आहे ते जायला? अरे बाहेर कळत का? अरे कोण आहे?
किडे बिचाऱ्यावानी करते ते.
अरे बाबा पाहिजे जायला. हे का? जे होते काय ते
कुठे किडे? हे अगरबत्ती किडे गावात आहेत का?
फटाकडा याला फटाकडा याला
नको नको
फटाकडे घ्या.
लोकांना कळू दे ना, लोकांना कळू दे. हो
इकडे या नाही तर पळू पळूच मारीन.
माझी
त्याच्या नाही का रे? पुढे फटाकडे कुठे वाजित रे? फटाकडे कुठे वाजित?
काय कळत नाही राव त्याला.
ए
फटाकडे कुठे वाजित रे?
भाऊ यांनी वाजेल, यांनी फेकला होता, मी नाही.
बुडा खाली वाजला हे नाही फेकला,
मग हे पा, मा आहे ना फटाकडा आहे ना, लय वाजत नाही डेपुटी.
नाही मेलाय.
मी दाखवीत तुम्हाला.
दाखवू नको तू. तुम्ही काय ढोंगडे झाले ना तुला. आता तुला जर लेकरं झाले असते ना तर लेकराचे लग्न झाले असते. हा हा याच्यामुळे ना ह्या बालिशपणामुळे
हा तू जिथं याच्यामुळे नांदत नाही. हा
साधा भाऊ एक काम करा.
म्हातारे कोतारे कळत नाही. अरे म्हातारे माणसाला का
मग एक काम करा, अरे मलम मलम लावता येईना.
इथं बाग राव पार आटा घ्यायची पाळी येईल. मा बंद पडला असता ना हे हृदय.
अरे काकलीचा पत्ता आज दिवाळीचा आनंद साजरा करा, पण जरा थोडा व्यवस्थित ना, कोणा हानी नाही झाली पाहिजे.
हा
आता मला सांग, अन्नाचं एक तर आधी त्यांना हृदयाचा त्रास आहे, किती येऊन तुम्ही फटाकडे वाजताय, घाबरलं बिबारलं.
परत खिशात हात घालीत, परत खिशात.
हा हा आणि तुम्ही याच्या पुढं खाली ते बाजीला
इकडं अयो डेपुटी ऐका ऐका ऐका, या नाही नाही
चला लावा बरं पाहिजे पाहिजे लावा
लावा लावा बॉम्ब लावा.
या दोघांच्या लाव.
नाही हो, नको ना सदाभाऊ, नको सदाभाऊ.
याच्या खिशात लाव.
का रे
ऐका ना डेपुटी, डेपुटी आहे ना, हे मोठे फटाकडे सगळे याच्याकडे होते, माझ्याकडे नाही, आपले काडीचे फटाकडे होते.
आता कसं होतं?
मी लय मोठा भारत नव्हता वाट मा.
तू तू कशाला मोठे घेतले? ह्यो मोठा आहे ना,
हा
अरे श्यामा,
हे सेक्रेटरी यायचे ना, मोठे फटाकडे घेतो.
हो
यांना हाणून उपयोग नाही साधा भाऊ, बरं का? यांना किती बोललं तर ते तिकडे लाईच नाही. हे बघ बाबा, दिवाळी आपला उत्साहाचा सण असतो, त्या उत्साह सणाला कोणाला विघ्न आणू नका. तुम्हाला वाजायचे ना फटाकडे, आनंद घ्यायचा आहे ना तर घ्या ना, पण कोणाची फक्त हानी होणार नाही ना, आपल्यापासून कोणाचं नुकसान होणार नाही. बघा आता लोकांनी वळायला असल्यात, हो, परत लहान पोर असते, ते डोळा मला सांग, याच्यात बुडा खाली बाजीला चटका बिटका पेटला असता, हा अन्नाचा फेटा पेटला असता, लोकांचे वळा आहेत, लोकांचे हे केले कापस पण हे आले आहेत.
ऐका, येणी फेकला कापस बी आता
हे नाही शाजूक होतो सांगायला लागलं का?
आणि पेटी पेटी तो ह्योच आणि ह्योच पेटी तो
हा हे त्याला पुढे घालितो.
फटाकडे कुठे अजून फटाकडे कुठे संपले ना?
नाही संपले संपले.
आता उठा. हा
डेपुटी एक काम करा ना, सदाभाऊ मारले तात्काळची मारलंय माग.
दसकट नाही तुला फटाकडा लावायला पाहिजे. हा उठ उठा, चला चल. आणि आता परत करू नका बरं का.
नाही ते द्या ना यशी.
चाल पळ, चल पळ. येन गेले अण्णा, लय अवघड आहे,
बेकार येत राव.
अहो आपल्याला वाटतंय लहान पोरं सोर, हे काय कळीत येत ना घोडमे
अवघड आहे.
अहो एखाद्याचे
गावात बोंबल्यात फिरत येत आणि परत फटाकडे याच्या खाली वाजन त्याच्या खाली वाज.
कानाचे पडदे फुटायचे
नाही मी काय म्हणतो,
हा
एखाद्याचे राव.
आता मस्ती करायचं वय करावं ना मस्ती, पण आता वय राहिले का ते?
हा.
ऐका बघितलं.
हे बघतो परत.
इन्स्टा टीपी कसा आहे,
बाबू ते कॅमेरा टाकलं ते एक नंबर.
कसा केला एडिट? ओ सुगंधा वहिनी, अहो कुठं चालल्या पै पै?
काय रे तेजस, अरे चालले जरा फाट्यावर काम होतं, त्यासाठी आता पै पै नाही जावं तर कसं जावं सांग बरं.
हो पण तुम्ही कुठं पै पै जायला पाहिजे का? मग एखादी गाडी घेऊन टाका ना.
चाललंय बरं का माझं गाडी घ्यायचं, पण कोणती गाडी घ्यावं तेच कळत नाही मला.
हा
असं वाटतं इलेक्ट्रिक गाडी कशी राहील.
एक नंबर राहील. अहो पेट्रोलचं टेन्शन नाही, काहीच टेन्शन नाही.
हा ना,
हा घेऊन टाका बिंदास तुम्ही.
चाललंय बघू आता काय होतं ते.
नाही नाही घ्या, आणि काय अडचण ना मला कधीही कळवा.
नक्की ना? एक काम कर ना, तूच चल ना मग माझ्यासोबत.
100%. हो मी ते एका मिनिटात येईल, आणि तुम्हाला एवढंच नाही, माझी अशी ओळख आहे ना, तुम्हाला डिस्काउंट बी घेऊन देईन.
असं आहे मग तर काही टेन्शनच नाही.
हा
वहिनी दाढी घातले, वहिनी स्थान वाचन ना, पै पै जायचं घेऊन टाका.
तेच डोक्यात आहे बाबा, वहिनी पायी पायी नाही चालल्या पाहिजेत, म्हणून तर आपली तकतक आहे.
अरे ठीक आहे, मग एवढा वेळ आम्ही काय बोलत होतो, तुला मेंदू काय गुडघ्यात आहे का रे?
बरं ऐका, अरे गाडी जी घ्यायची आपल्याला, याच्यात ते जाल्या आणि ते शामरावांना काही सांगू नका.
हा
अहो कसं आहे, उगाच मध्ये मध्ये करतात. आणि मी सांगू का, मुळे दोघंही गावंडळ आहेत, त्यात मध्ये पैशाची परत तुम्हाला माहिती कशी फेराफेरी करतात. त्यापेक्षा आपण आपलं जाऊन गाडी घेऊन येऊ.
हा, पण त्यांना न सांगून करायचं. बरं ठीक आहे, नाही सांगत.
हा ते त्यांनी विचारलं ना तरी काही सांगू नका.
नाही नाही सांगणारच नाही. बरं कधी जायचं मग?
अहो तुम्ही म्हणता ना तेव्हा जाऊ ना आपण गाडी घ्यायला. आणि तुम्हाला सांगतो, गाडी घेताना मस्त फोटो, चावी जाताना फोटो, आणि दोघांचा मस्त एक भारी फोटो काढू गाडी घेताना. ऐका, नुसतं फोटो नाही काढायचे, व्हॉट्सअप स्टेटस, फेसबुक बिसबुक सगळीकडे राडा करून टाकू.
चालतंय ना, मस्त फोटो बिटो काढून ना इंस्टाग्राम, फेसबुक, व्हॉट्सअप स्टेटस मस्त छाप करीन मी.
अहो मग करू ना आपण. तुम्ही आता लवकर जा, मस्त तयार व्हा, मी आलोच तुम्हाला घ्यायला.
हा हा.
आणि ऐका, कोणालाच घेण्याच्या फांद्यात पडू नका. काय आहे, आपलं एक स्टेटस आहे हो. आणि मुळात तेजस असताना तुम्हाला कोणाची काय गरज आहे?
खरंच आपण दोघं जण जाऊ ना घ्यायला, मस्त गाडी घ्यायला.
हा, मस्त फोटो काढू.
बरं येऊ का मी?
हो, आलोच मी.
आवरते मी लगेच. हा.
हा
पेढे ठेवा तयार दोन दोन.
डखळे
चला येऊ तर तेजस भाऊ.
हा, ये ये, तू पण ये, जा. गाडी घेऊ मस्त.
हे काय पाडणार रे मरगडानी?
हा
उठ.
हा उठतो ना आता. आले बाय आले बाय आले बाय आले बाय आले बाय आले बाय दा.
अरे तवर भितारे म्हणी.
ए ए ए बेकार कोणाला म्हणतो रे?
नाही नाही, तवर हिसकून देतो.
हिसकून थोडी घेतलं.
हा हाताने घेतलंय.
हा
हा, तेच. हा बरं, तुम्हाला माहिती का?
उठ ना. हा बघतो काय पुढे. हा आम्हाला काय माहित करायचंय?
हा, मी सांगितलं शेत असतं माहिती.
हा
तुझा वहिनी गाडी घेणार आहे आज.
काय कस
सुगंधा गाडी घेणार आहे आणि ज्याला आपल्याला माहित नाही
हा,
बघ.
आणि त्यांना जोड आज ते तेजस भाऊ जाणार आहे घेऊन आणायला.
हा
तो त्याच्या अरे लय चाप्टर आहे बरं का तू त्याच्या.
हा,
हा
चॅप्टर वरून म्हणला काय माहिती द्या वहिनी, आपण जो गाडी घ्यायला जायचंय आणि ते जाल्याला आणि श्यामेला सांगू पण नका, खबर पण लाजून देऊ नका, तर आपण गाडी आणायला जायचंय म्हणून.
काय जाल्या आणि श्याम्याशिवाय गाडी येते असते का गावात?
हा, काय माहित.
आहे का काय माहित? म्हणजे उलट बोलतो काय आम्हाला?
नाही नाही, तुम्हाला माहित असेल ते,
बर बर निघतो आता,
ए, चल चल निघ उठ.
निघतो आता.
मी सांगितलं ते ना.
चल आपलं आपलं चल.
झाले तू तुला सांगतो कस काय गाडी गावात येते बघूच आपण आपल्याशिवाय. हा
चलो भाई चलो.
ए झाल्या इथं सेंट मारून आलोय मस्त वास येतो ना भारी.
काय
आणि पावडर पावडर बिवडर.
गप तू आधीच भुरकाय दे आवाज.
सुगंधा, ए सुगंधा.
मी माग बसन बर का.
हा आवरलं ना तुझं?
हा चला
आम्ही आवरून आलो. हा
कुठं जायचं?
गाडी आणायला.
गाडी आणायला जायचं ना.
कोण म्हटलं तुम्हाला?
तूच म्हणली ना.
काय मीच म्हटले काय मग काय निघा इथून.
आता म्हणायला कशाला कोण पाहिजे?
हा
बातमी काय लपती का? गावाला कळली सगळ्या सुगंधाला गाडी घ्यायची.
सुगंधाला गाडी घ्यायची काय? सुगंधाला गाडी घ्यायची. जा बरं तुम्ही दोघं जणी डोकं ना खाऊ माझं.
लोकांना खाऊ म्हणजे हे जायचं यांना, ह्यो बी आला इथं.
हा कशी साडी बिडी घातली
अरे माझं वेगळं काम आहे, तुमचं काय चाललंय मला काही कळत नाहीये.
हा
वेगळं काम आहे.
मग मला मला बी यायचे तुमच्या सोबत.
अरे त्याच, अहो त्याचं काहीतरी काम असेल, तुम्ही निघा बरं. नका रिकामं नको खाऊ माझं, निघा.
चल चल न थांबू न आपला अपमान आपण सहन करणार आहेत का?
ए आ
पागल नाही तर
सुगंध वहिनी भारीच काढलं होतं त्यांना, दिला हाकलून.
ऐकतच नाही नुसते एखादा गोमाशिवाय चिटकेलच राहता माणसाला.
हे असं अवघड आहे, तुम्हाला ते सांगितलं होतं.
बरं मी काय म्हणते, बघितलं कधी इलेक्ट्रिक कोणती गाडी चांगली आहे?
हा. तुम्ही काय टेन्शन घेता, सगळी सिटिंग लावून ठेवली आहे, फक्त माझ्यासोबत चला.
खरंच होय?
हा तर चला आवरा, चला.
नक्की लगेच जायचं? मी कड लावते. हा
श्यामे पेट्रोल काढून एकायचं का रे?
हे गाडी कोणाची माहित नाही काय नाही, पेट्रोल ऐकायचं म्हणतो.
आपलं पेट्रोल होईल ना. त्याच्या बघ बघ त्याच्या.
अ त्याच्या
काय पाटील
काय तेजस, काय पेढे बिडे आणले का नाही?
हा <laughs>
चोळा आमच्या जखमेवर मीठ चोळा.
म्हणजे
म्हणजे
नाही भेटली आम्हाला गाडी, तुम्ही पनवती लावली ना दोघांनी.
अरे गप्प आहे, तू सगळ्यात मोठा पनवती, तू गेला म्हणून त्यांना गाडी नाही आली माहितीये का? आम्ही जर गेलो असतो ना गाडीच आणली असती.
सांगा सुगंधा वहिनी, तुम्हाला सांगतोय दोघांनी जी हटकन लावली मग अशी, त्याच्यामुळे झालं हे सगळं.
खरंच आहे, तुम्हाला दोघांना काय गरज होती माझ्या मागं मागं माझ्या घरी यायची?
होय
अहो तुमच्या दोघांनी एवढी हटकन लावली ना, तुमच्या येण्यामुळे मला गाडीच भेटली नाही.
हा
म्हणजे आम्ही हटकन लावली होय?
असं होय श्यामे.
अहो इकडून तिकडून म्हटलं नवऱ्याचा वाढदिवस आला त्याला गिफ्ट द्यायचे, आता काय गिफ्ट राहिलं आणि सगळंच राहिलं, सरप्राईज द्यायचं होतं मला,
अगं पण आम्ही बी त्या काय, आम्ही काय म्हणजे हटकन थोडी लावली.
हा हा
तुम्हीच लावली.
तुम्हाला ना खोडा घातल्याशिवाय जमतच नाही दोघांना, मी पाहिलं.
हा
ए त्याच्या काही काय म्हणतो राव, तुला चांगलं चांगलं म्हणतो, तू तर फार डोक्यावर चढायला लागला.
तुम्हाला आहे ना माझं चांगलं देखवतच नाही पण.
काय बोलती सुगंधा तू?
हो
हा अगं तुझ्या आनंदात आम्हाला आनंद म्हणून आम्ही आलो होतो,
हा
खोट.
आम्हाला काय पडलं होतं?
<laughs> खोट नाही खर.
आम्ही काय खोटं बोलावं, काही बोलायचं राव तुम्ही, आम्ही पण होय दोघं.
हा
जाऊ द्या सुगंधा वहिनी, चला आपलं कुठं नाद लागता, एक तर दिवस खराब झाला आपला सगळ्यांच्यामुळं.
हा
बसला का?
पाहिलं का आल्या, आपल्यालाच पण होती म्हणून गेले राव बाई.
श्याम्या खरंच पण होती रे आपण.
येडा झाला का तू? अरे आपण कसं काय पणती असतो सांग बरं. अरे आपण चांगल्या मनाने गेलो होतो, चला बा त्या बाईच्या आनंदात आपला आनंद, तिच्या घरी गाडी येईन तर काय आपल्याला चालायला भेटेन की नाही?
हा हा पेढा खाल्ला असता आपण.
मग पण आता तिला नाही कळलं, आपण काय करावं सांग बरं.
हा त्या जणानं उचलू उचलूच आपल्याला असतं मुळीवाणी रे, पण जाऊ दे.
जाऊ दे, आपल्याच गावातला आहे तो बी, जाऊ दे चालायचंच, तरुण रक्त आहे.
जे बघ मग हात होतोय रे.
अरे ती टाकी बा किशिंग कोणाची, काढायचं का पेट्रोल?
नाही चल आपल्या सोय कारण नकोय बाबा चल.
हे असं आहे तू, चल आपल्या पेट्रोलची सोय झाली असती. जालू गाडी पण कशी रेल्वेवर निघाली भुंगाट.
हा नाद नाही करायचा भाऊ गाडीचा श्याम्या.
हा भारीच गाडी आहे.
थांबी भाऊ
आम्ही तर ना हो ब्रेक बिक मारू हा कळच नाही गाडी चालू आहे का पण ती
उड ना
बघायची. अयो <laughs>
फोन लाव चल बाईंला फोन लाव.
हा सुगंधाला फोन लावायचं नाही.
तेजसला बी लावायचा फोन.
हा थांब ना, आधी सुगंधाला तर लावू दे एकदा.
तेजाला लाव.
हा लावतो. हॅलो, हा इथे ये म्हटलं मंदिराजवळ. तू तर काय नाही चारले गाडी आणून पेढे, आम्ही आणली गाडी, ये पेढे खायला. हा हा मंदिराजवळ आपले जगदंबा मातेच्या.
बर बर.
हा आणि जमलं तर त्याच्याला बी सांग. हा ये घेऊन त्याला बी. हा
तुला केस जाळीत होता ना त्याच्या मोगा, आता घे गोराट वास म्हणा.
आता त्याच्या नाकातले केस जाळू आता. हा झालं, डेपुटी आले.
अरे आयला भारी दिसते तुला गाडी.
वा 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 वा, नवीन गाडी
हा मग
मस्त आहे. दिवाळीला गाडी भारी झाली. हा
कुठून आणली म्हणजे डायरेक्ट शोरूम,
हा
आयला 2-3 दिवस सांगायचं पण म्हणला नाही डेप्युटी गाडी घ्यायची का काय.
टाक टाक किरपीस आहे. नाही डेपुटी, अचानक ठरलं एकदम.
हा आम्हाला लाचखंड जरी घ्यायचं म्हणलं तर आम्ही तुम्हाला विचारून घेतो.
अचानक.
नाही नाही, पण
हा
हा
कोणत्या शोरूम मधून?
तुम्ही ज्या शोरूमला घ्यायला गेलते ना त्याच शोरूम मधून आणली.
हा
आणि तुम्हाला कसं काय भेटली गाडी?
कस काय भेटली म्हणजे?
भेटली
गाड्याचा वटलंय आमच्या.
म्हणजे तुला बी घ्यायची होती काय गाडी? होय
ते सुगंध वहिनीला घेऊन द्यायची होती ना.
हा का?
काय हो शामराव?
गाडी घेतली ना.
हा
अय्यो तुम्हाला भेटलंय गाडी?
हा मग
अहो मला अशीच आणि हीच गाडी लागत होती काळ्या कलरची, काय सांगू तुम्हाला.
होय,
हा ना, अहो पण भेटलीच नाही हो मला.
कशी भेटन? होय हा
हा कशी भेटेल?
ह्यांचं काय ऐकते तू, यांनी कुठून आणली असेल ती गाडी?
आम्ही पणवती आहे ना त्याच्यामुळं.
हा त्याच्यामुळे कशी भेटेल?
होय
ते काय खरंच.
काय चाललंय? गाडी घेतली पनवती पनवती काय वाईट बोलत आज?
नाही हो डेपुटी, मला गाडी घ्यायचीच नव्हती मुळात.
हा हा हा
पण काय झालं माहिती आहे का, काही लोकांनी आम्हाला सकाळी सकाळी हिनवलं की तुम्ही
हा
हा
पणवती आहेत, म्हणजे कोणी म्हणण्यापेक्षा सुगंधाबाईंना हेच चालले होते गाडी घ्यायला, तर आम्ही गेलो त्यांच्याबरोबर की चला बा आम्हाला बी
हा हा
अहो
येऊ द्या गाडी घ्यायला, बरोबर आहे की नाही?
हा हा
शामराव,
म्हणलं त्यांच्या आनंदात आम्हाला बी आनंद होईल.
आनंद भेटेल.
मग
पण त्यांनी म्हणे नाही तुम्ही नका येऊ आमच्याबरोबर, आम्हाला आकलून दिलं.
तसं काही नव्हतं डेपुटी.
अहो पण
बरं जाऊ द्या, झाली गोष्ट झाली. पेढे दे चल.
पेढे
मग आता गाडीची पेढी नको का? अरे गोड तोंड करायचं असतं गावातल्या लोकांचं.
सुगंधा दे पेढे डेपुटीला.
हा
आता गाडी तुम्ही घेतली, पेढे मी कशी घेऊ?
गाडी गाडी तू घेतली, तू पेढे त्यांना काय मागवत? दे ना पेढे, चेष्टा करतो काय म्हणजे?
हाय का खरंच ना, पेढे सुगंधा देईन ना,
सुगंधा देईन.
अहो मी,
गाडी तुझी आमची नाही.
काय करतोय काय म्हणजे?
अयो खरंच आहे.
हो काय झालं डेपुटी, तिच्या नवऱ्याचा वाढदिवस आहे 2-3 दिवसांनी, आणि मग तिला गिफ्ट द्यायची होती वाढदिवसाला, आणि आता तिचा नवरा माझा क्लासमेटच आहे होय
हा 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 हा.
हा क्लासमेट.
आमचा, आणि मग त्याचा आनंद काय आणि आमचा आनंद काय, उलटा आनंदात सामील होऊन आमचा आनंद द्विगुणित होईल, खरं आहे की नाही?
अरे वा. म्हणून तुम्ही तुला कसं काय भेटली गाडी? त्यांना दिली नाही तुला दिली?
बघ तेजस, जे तुला नाही जमलं ना ते त्यांना जमलं. विनाकारण तुझ्या नादी लागून मी त्यांना पनोती म्हटले.
अहो सुगंधाबाई, तसं काहीच नाही हो, ये यांनी काहीतरी वेगळा जुगाड केलेला दिसतोय.
नाही हो.
वेगळा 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 जुगाड नाही करी.
चोरून बिरून नाही आणली काय? हा, शोरूमवर रितसर आणली, सुगंधबाईच्या नावावर गाडी होणार आहे, त्यामुळे काही विषय नाही.
हा हा
तो कुठं जॅकपॉट लावला एवढा? गाडी देत नाहीत लवकर ते, जर नाही द्यायचं नाही म्हणलं.
काय झालं डेप्युटी, हे गेलो होते शोरूमला आणि सकाळी भेटल्यानंतर आम्हाला म्हटले की आम्हाला गाडी नाही भेटली.
हा हा हा
मग आम्ही परत शोरूमला गेलो, म्हणलं बाई खूप नाराज झाल्यात, बरोबर आहे की नाही?
हम्म
मग आम्ही तिथं गेलो आणि त्या मॅनेजरशी भेटलो, पण तेवढ्यात तिथं माझा एक मित्र आला आणि त्याला डिलिव्हरीच घ्यायची होती गाडीची.
हा हा
मग मी त्याला म्हणलं, अरे मित्र एक काम कर ना, तुला काही लगेच गरज नाही आहे, तू महिनाभराने गाडी घे, तुझी आलेली डिलिव्हरी आम्हाला दे, तेवढंच तिला गिफ्ट द्यायचं होईल म्हटलं.
हा. अच्छा अच्छा, म्हणजे त्या मित्राची तुम्ही गाडी घेऊन चला, म्हणजे तुमच्या या चांगल्या याच्या गोष्टीमुळे त्यांच्या नवऱ्याचा वाढदिवस बी साजरा होईल आणि त्यांचा आनंद बी हे झाला.
हा हा,
पण एक तेजस आता यांच्या बोलण्यावर माझ्या लक्षात आलं, एखाद्याला पनोती वगैरे म्हणत नका जात जाऊ. कोण पनोती वगैरे नसतं, जे प्रत्येक जण वरूनच जे हे करून आलेलं असतं, देवाने टाक टाकलेला असतो त्याप्रमाणे वागत असतं. त्याच्यामुळं कधी कधी आहे ना, न ज्या माणसाकडून आपल्याला आशा नसते ते लोक सगळं काम करून जात असतात. त्याच्यामुळं कोणाची इज्जत घ्यायची नाही, इथून पुढं सगळ्याची इज्जत करीत जा.
नाही कोणाला कमी लेखू नाही बाई, यातून एवढंच आमचं म्हणणं आहे, कोणाला कमी लेखू नाही, बाकी काही नाही.
हा, कमी लेखू ना, एवढंच मला म्हणायचं. हा हा.
शामराव माझं चुकलं बरं का हो खरं.
हे बघ, <laughs> तुला कोणीतरी भरवलं, तू बोलून गेली, तो भाग वेगळा आहे, बरोबर आहे की, पण आमच्या मनात तसं काही नव्हतं, आम्हाला
माझं पण चुकलं खरं.
आणि तुम्ही दोघं बी दोघांच्या मनाला लागा लावून घेऊ, आपल्याच गावातले आहेत लोक बरं का.
चांगलंच. नाही नाही, वाईट नाही वाटलं डेपुटी.
गैरसमज समज होत असते, त्याच्यामुळे तुम्ही आता ते करू नका. जा त्यांच्या आनंदात सहभागी व्हा, त्यांच्या घरी गाडी नेऊन घाला. जा जा, चालतंय, जा हारबीर घेऊन ये, जा.
जा त्याच्याच हारबीर घेऊन ये पटकन, आणि पेढे पाहिजेत आम्हाला. होय डेपुटी?
हा
हा
मस्त फोटो काढू हा. आणि तुम्ही पण या बरं का फोटो मध्ये.
ऐका ना शामराव,
होय,
येणार म्हणजे तेच पुढे राहते.
अहो तुम्ही चला ना गाडी घेऊन आता.
बर बर चल
हे जा शामराव, जा जा घेऊन बसा बसा ताई, तुम्ही पण.
या चालू भाऊजी तुम्ही, मी येते पायी पायी.
ताई तुम्ही बसा आता, तुम्ही जा, तुमची गाडी आहे, बसा
बस बस.
बसा.
बसा.
डेप्युटी, तोपर्यंत मी हारण ते घेऊन येतो,
मी मागून बसू का?
हा हारण ते घेऊन या, या या पेढे घेऊन या.
हारण पेढे मी घेऊन येतो.
बसू.
झाली की नाही चालू का डबलू?
हो बस झाली. अरे झाली,
आणि पूजा झाली ना जोगेश्वरी मातेला दर्शनाला गाडी घेऊन येऊया.
हो लगेच लगेच.
हा चालतंय, या.
हो चला येऊ डेपुटी.
हा या.
आवाज सुद्धा येत नाही डेपुटी गाडीचा.
हा याची तुझी गाडी
चला डेपुटी, जाऊ का मी बी?
झाल्या. नाही नाही, चल ना, पेढे खायचे येणार काय, येणार काय आपल्याला.
हा तुम्ही.